या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे की दरवर्षी एक हिंदकेसरीचं मैदान आपल्याला माण तालुक्या भागात म्हणजेच 61 फाटा माळशिरस मैदान, मित्रांनो, 17 तारखेला हे भव्यदिव्य असं ओपनचं मैदान आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, 17/8/2024 रोजी ठिकाण आहे गारवड फाटी, म्हसवड रोड, माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, या ओपनच्या मैदानातील आपण टॉप पैरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदकेसरी माळशिरस मैदान गेल्या वर्षी मथुर आणि निंबाळकर सरांचा सर्जा ह्या जोडने प्रथम क्रमांक पटकवलेला होता. परंतु मित्रांनो, ह्या वर्षी कोण एक नंबर पटकवेल त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण त्या पायऱ्यांच्या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, सर्वात पहिला पायरा तो म्हणजे चालू सीझनला जाईल त्या मैदानात धुमाकूळ घालणारा 4x4 Gaja. मित्रांनो, 4x4 Gaja हा आपल्याला पेटकरांच्या राजासोबत पाहायला मिळेल. मित्रांनो, गजा आणि राजा हा जोड आधीसुद्धा पळलेला आहे, तो गोलाला देखील राहिलेला आहे आणि तो आपल्याला 61 फाटा माळशिरस मैदानामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याच्यानंतर संतोष तोडकर आणि विठ्ठल डायव्हर फलटणकरांचा साई 8500. मित्रांनो, साईचा पायरा आपल्याला एका अशा बैलासोबत दिसणार आहे जो चालू सीझनला तरी आपल्या अंगावरती गुलाल घेत आहे. मित्रांनो, तो बैल म्हणजे चरेगावकरांचा स्वामी 4511. मित्रांनो, साई आणि स्वामी हा जोड प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसतच आहे आणि तो जोड गुलालासाठी सुद्धा पात्र होत आहे. मित्रांनो, हा जोड आपल्याला माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दिसणार आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर एक असा बैल जो चालू सीझनला गट तर काढत आहे पण परंतु सेमीला काही कारणाने तो मार खात आहे आणि तो चालू सीझनला आजारीसुद्धा होता, परंतु आत्ता बरा होत आहे असा किरणाप्पा कालगावकर व महेशआप्पा शाळगाव यांचा सप्तहिंद केसरी भारत 7007. मित्रांनो, भारत आपल्याला अठ्ठील ड्रायव्हर तामखडा व मानगरकरांच्या वादळसोबत पाहायला मिळेल. मित्रांनो, वादळ हा बैल तुम्ही ऐकलाच असेल आणि चालू सीझनला संपूर्ण प्रत्येक मैदानामध्ये धुमाकूळ घालणारा हा बैल वादळ. मित्रांनो, वादळ आणि भारत आपल्याला 61 फाट्याच्या भव्यदिव्य मैदानामध्ये पाहायला मिळतील. त्याच्यानंतर मित्रांनो, असा पायरा की जो मोठ्या मैदानामध्ये राहतोच, तो म्हणजे जगदीश बापू शिंदे यांचा पुणेकरांचा पिस्टन 2211. मित्रांनो, पिस्टन पिस्टन म्हणलं की फिटनेसचं उदाहरण आपल्यासमोर येतं. पिस्टन हा आपल्याला रायफल 8181, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद पैलवान सचिन शेठ चव्हाण 8181 यांचा रायफल याच्यासोबत पिस्टन दिसू शकतो. मित्रांनो, ह्या हिंदकेसरी मैदानामध्ये हा जोड नक्की पडेल. मित्रांनो, त्याच्यानंतर एक असा बैल जिथे ओरिजिनल आणि पारंपरिक व मोठं मैदान आणि हमखासपणे ज्या ठिकाणी हिंदकेसरीचं मैदान असतं त्या ठिकाणी हमखासपणे एक नंबर करतो असा साहिल प्रतिष्ठान द्वारली, हेमंत शेठ फुलोरे द्वारलीकरांचा हरण्या 622. मित्रांनो, हरण्याचा पैरा या भव्य दिव्य मैदानामध्ये आपल्याला संभाजीनगरकरांच्या लखनसोबत पाहायला मिळेल. मित्रांनो, हरण्या आणि लखन हा जोड अगोदर पडलेला आहे. मित्रांनो, यानंतर त्या दिवशी झालेल्या कदमवाडी मैदानामध्ये बकासूर आणि पिस्टनच्या गाडीला हार ज्यांच्यामुळे पटकावी लागली असा बैल, असा जोड आणि ज्याने बकासूरच्या गाडीला लढत दिली तो बैल म्हणजे पुसेगावकरांचा सुमित शेठ यादव, पुसेगावकरांचा पक्षा. मित्रांनो, पक्षा म्हणलं की आता तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बकासूर आणि पिस्टनची गाडी आठवली असेल, परंतु मित्रांनो, पुसेगावकरांच्या पक्षाचा पायरा हा आपल्याला दशम हिंदकेसरी बकासूरसोबत पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, पक्ष हा चालू सीझनला खूप जास्त स्पीडमध्ये पळत आहे आणि बकासूरसुद्धा तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे पक्ष आणि बकासूर हा जोड आपल्याला हिंदकेसरीच्या मैदानामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, त्याच्यानंतर ही दोन्हीही बैल गुलालात नाही, परंतु काळ गाजवून ही दोन्ही बैल बसली. असा बैल म्हणजे जो आपल्या राजधानी एक्सप्रेसचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोचवतो असे आपले लाडके मालक अक्षय शेठ मोरे, गोडोली सातारा यांचा बलमा. मित्रांनो, बलमा त्या दिवशी झालेल्या कदमवाडी मैदानामध्ये थोडक्यात हार झाली, परंतु मित्रांनो, तो जोड खूप भारी पळाला. मित्रांनो, तो जोड आपल्याला माळशिरसच्या मैदानामध्ये 61 फाटा मैदानामध्ये बलमा आणि लक्ष्मणराव हा जोड नक्की दिसू शकतो. याच्यानंतर मित्रांनो, सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांची नवीन खरेदी म्हणता येईल, म्हणजे रायफलचा आपण भाऊच म्हणू सिकंदर. मित्रांनो, सिकंदर 8181 हा आपल्याला त्या भव्यदिव्य माळशिरस मैदानामध्ये सुपनेकरांच्या टिटवीसोबत दिसणार आहे. मित्रांनो, टिटवी, टिटवीचं नाव तर तुम्ही ऐकलंच असेल. टिटवी आणि सिकंदर हा आपल्याला पायरा फिक्स माळशिरस मैदानामध्ये दिसेल. मित्रांनो, या एवढ्या पायऱ्यांच्याबद्दल आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.